नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी सोप्या पद्धतीने रुचकर आणि सिंपल असं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी गॅसवरती भात बनवायला ठेवला आहे आणि आता कुकरला डाळ लावून घेते. तर मी इथे 1.5 वाटी मिक्स डाळ घेतलेली आहे, तुरीची आणि मुगाची. एक कांदा चिरून घेते. कांदा बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे आणि एक टोमॅटो चिरून घेते. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचं. हिरवी मिरची घालून घेतली डाळीमध्ये आणि कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता घातल्यानंतर हळद घालायची आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या द्यायच्या. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ शिजून तयार होईल. डाळ बनते तोपर्यंत आपण भाजी बनवूयात. मी मुशी मच्छीचं कालवण बनवते. तर इथे 4 कांदे घेतलेत, छोट्या साईजचे आहेत, ते बारीक बारीक चिरून घेते. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा घातल्यानंतर तो तेलावरती चांगला परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा. हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. भात बनवायला ठेवलेला होता तो सुद्धा बनलेला आहे. भातामध्ये कावीळता फिरवून घेते आणि झाकण ठेवायचं. फोडणीमध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घेते. तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. हे सर्व परतल्यानंतर चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे. मी इथे 3 छोट्या आकाराचे टोमॅटो घेतलेत, ते घालून घेते. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि मसाले घालायचे. हळदी पावडर, 1.5 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा धणे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. ही मुशी मच्छी आहे, तर मच्छीला मी हळद आणि लिंबू लावून ठेवलेलं होतं. आमच्याकडे या मच्छीला मुशी मच्छी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. आणि ही मच्छी कोणाला जास्त आवडते तेही कमेंट करून नक्की सांगा. मच्छी फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि चांगली परतून घ्यायची. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. आपल्याला जेवण बनवायच्या आधी नेहमीचाच प्रश्न पडतो की आजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि आवडले तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. मी मच्छी चांगली परतून घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. आता ही मच्छी 8 ते 10 मिनटं चांगली शिजू द्यायची. गॅस मिडियम ठेवायचा आणि 8 ते 10 मिनटं ही मच्छी चांगली शिजू द्यायची. मच्छी शिजते तोपर्यंत मी भाकरी भाजून घेते. मी आज तांदळाची भाकरी भाजते. मच्छीबरोबर तांदळाची भाकरी फारच छान लागते. आमच्याकडे कोकणामध्ये सकाळच्या न्याहारीलाच तांदळाची भाकरी, नाचण्याची भाकरी, त्याच्याबरोबर भाजलेला जवळा किंवा ओली मच्छी भाजी असं असतं. जास्त करून न्याहारीला भाकरीच असते. मच्छीला मस्त उकळी आलेली आहे. मी परत एकदा मिक्स करून घेते. भाकरीचा असा गोल उंडा करायचा आणि साईडने गोल गोल पाणी लावायचं, म्हणजे भाकरी थापताना फुटत नाही. थोडं पीठ घालून भाकरी थापून घ्यायची. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि अशी दोन्ही हातांनी अलगद भाकरी तव्यावरती सोडायची, म्हणजे सगळीकडे पीठ उडत नाही. मच्छीमध्ये मी कोकम घालून घेते. थोडीशी 2-3 मिनटं एक साईडने भाकरी शेकली की त्याच्यानंतर वरून पाणी लावून घ्यायचं आणि पाणी थोडं सुकत आलं की त्याच्यानंतर भाकरी पलटी करून घ्यायची, म्हणजे भाकरी पिटलत नाही. अशा पद्धतीने भाकऱ्या बनवल्या तर त्या छान येतात, करपतही नाहीत आणि पिटलतही नाहीत. अलटून पलटून चांगली भाकरी शेकवून घ्यायची. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाकरी शेकवून घ्यायची. आपली मच्छीसुद्धा बनलेली आहे, तर मी गॅस बंद करून घेते. वरून चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. डाळसुद्धा बनलेली आहे. कुकर थोडा थंड झाला तर मी झाकण काढून घेतलं आहे आणि डाळ मिक्स करून घ्यायची. आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. तडका पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेते. तेल गरम झालं की 1 चमचा राई घालायची आणि राई थोडी तडतडली की जिरं घालून घ्यायचं, थोडं हिंग घालायचं.
हिंग घातल्यानंतर चिरलेला लसूण घालायचा आणि फोडणी थोडीशी लालसर होत आली म्हणजेच लसूण थोडीशी लालसर झाली की मग डाळीमध्ये घालून घ्यायची. गरम गरम फोडणी डाळीमध्ये घालून घ्यायची आणि त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घालून, मी पाणी घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि डाळीला एखादी उकळी येऊ द्यायची, म्हणजे ही आपली डाळ बनून तयार होईल. मुशी मच्छीचा मस्त घट्टसर रस्सा बनून तयार झालेला आहे. आम्ही फक्त कांदा टोमॅटोमध्ये बनवलं आहे, वाटण घातलेलं नाही, कारण आमच्याकडे कांदा टोमॅटोमधली ही मुशी मच्छी फारच आवडते. सर्व जेवण बनलेलं आहे, तर आता जेवण वाढून घेऊयात. आपल्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचं जेवण कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने जेवण बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.